मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामी. मुसावादा खोटं बोलणं, जर मी खोटं बोलण्यापासून अलिप्त राहील वगैरे वगैरे, हे आहे चौथं शील. पण फक्त मुसावादामध्ये खोटं बोलणं एवढंच नाही आहे, ते एकूण चार गोष्टी येतात जे मी काल पण सांगितले, आधीच्या लेक्चरमध्ये पण आपण बघितलं आहे, उपोसथशिलामध्ये सुद्धा आपण बघितलेलं आहे. काय याला फक्त खोटं बोलणं म्हणून लक्षात ठेवू नका, चार गोष्टी आहेत बघा. पहिले तर खोटं बोलणं आहे, नंतर चुगली करणं आहे, तिसरं कठोरपणे बोलणं आहे आणि चौथं आहे संपप फलाफा म्हणजे फालतूची बडबड. हे आपण आधी पण बघितलेलं आहे. पण जर आपण रोज हे शील घेतोय, बरेच लोक घेत नाही, आणि जर कोणी घेतंय किंवा कोणी घेत पण नाहीये आणि त्याच्याकडनं जर हे शील तुटत आहेत तर तुम्हाला माहिती आहे का याचे किती मोठे विपाक आहेत, किती मोठा त्रास होणार आहेत. ठीक आहे, कसा त्रास होईल आपण ते बघूया पेतवत्तूमध्ये. त्याच्यानंतर आपण बघू की मुसावादा नेमकं काय आहे, बरोबर. आता मुसावादा मी सांगितलं चार आहेत, मिथ्यावाचा जे आहेत, बरोबर. मग जर हे मिथ्यावाचा आहेत, मुसावादा आहेत, मग सम्मावाचा काय आहेत? अरियो अट्ठंगिको मग्गामध्ये एकूण किती पार्ट आहेत लवकर कमेंटमध्ये सांगा. त्याच्यापैकी आपण सम्मावाचा बघणार आहोत. मग सम्मावाचा बघितल्यानंतर आपण बघूया की बुद्धांनी सांगितलंय की माझ्या उपासकांनी, माझ्या श्रावकांनी अशी भाषा वापरली पाहिजे, त्यांचं बोलणं त्यांचं वागणं असं असलं पाहिजे. आजचा हा जो व्हिडिओ आहे हा बुद्धांच्या श्रावकांनी, बुद्धांच्या उपासक उपासिकांनी कशा प्रकारची भाषा वापरली पाहिजे, कशा प्रकारचं बोललं पाहिजे, कशी भाषा असली पाहिजे याच्यावरती हा व्हिडिओ आहे, जेणेकरून आपल्या सगळ्यांना समजेल की मुसावादा काय आहेत, मुसावादामध्ये काय काय येतं, मुसावादा शील तुटलं त्याचे परिणाम किती मोठे असू शकतात, त्याचबरोबर सम्मावाचा काय आहेत, अरियो अट्ठंगिको मग्गामधलं सम्मावाचा आपण बघूया. आणि त्याच्यानंतर आपण बघू सुभाषित सुत्त की बुद्ध म्हणतात माझे उपासक असे असले पाहिजे. ठीक आहे, नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो धम्मसंघांच्या या परियत्ती क्लासमध्ये. लवकरच आपण पालीचा कोर्स आणत आहोत. आज उद्यामध्ये लगेच त्याबद्दलची माहिती आपल्याला ग्रुपवरती मिळेल किंवा यूट्यूबवरती मिळून जाईल. बघूया मुसावादा. ठीक आहे, काय काय आहे मुसावादामध्ये? मुसावादा वेरमणी, खोटं बोलायचं नाहीये. फरुसाय वाचाय, कोणाशी कठोरपणे बोलायचं नाहीये. जरी आपण धार्मिक आहोत, आपण विहारात जात आहोत, दानशील पुण्य इतर आपण खूप सारे कुशल कर्म करत आहोत, तरी सुद्धा आपली भाषा कधी कधी चांगली नसते आणि ही भाषा किती त्रासदायक बनू शकते हे आपण बघूया. फरुसाय, कठोरपणे बोलायचं नाहीये. समोरच्याला त्रास होईल, समोरच्याला वाईट वाटेल, समोरच्या दुःखामध्ये जाईल या अर्थाने बोलायचं नाहीये कठोरपणे. ठीक आहे, फरुसाय वाचाय. नंतर पिसुनाय वाचाय, एखादी गोष्ट वाढवून चढवून सांगणं, एखाद्या गोष्ट माल मसाला लावून सांगणं, चुगली करून सांगणं, मी याला ही गोष्ट सांगतोय, मी याला ही गोष्ट सांगते की हे ऐकल्यानंतर तो किंवा ती व्यक्ती असं करेल, असं करेल, मग त्याला अशी बोलेल, मग त्याला असं करेल किंवा रागामध्ये येऊन असं असं काय करून बसेल, बरोबर. अशा प्रकारची चुगली वगैरे करायची नाहीये. आणि मग चौथं फार महत्त्वाचं आहे संपप्प फलापा, की मी अशा कुठल्याच वार्तालापमध्ये, अशा कुठल्याच वार्तामध्ये, संभाषणामध्ये, चर्चेमध्ये भाग घेणार नाहीये जिथे नॉलेज शेअर होत नाहीये किंवा धम्म सांगितला जात नाहीये अशा प्रकारे. ठीक आहे, याचे विपाक खूप खतरनाक आहे जे आत्ताच आपण बघू पेतवत्थूमध्ये. आता विमानवत्थू पेतवत्थू हा एक आपल्या त्रिपिटकामधला ग्रंथ आहे, फार महत्त्वाचा आहे. आपण आत्ताच काही दिवसांपहिले तिरोकुट सुत्त बघितलं, कशा प्रकारे पेत लोक आपल्या घरी येतात किंवा रस्त्यावरती असतात आणि मग ते अपेक्षा करतात की माझ्या पूर्वजांनी मला अशा प्रकारे दान धर्म केला पाहिजे. त्याच्यावरती काही कमेंट्स आल्या, ही तर अंधश्रद्धा आहे, इथे तर लोकांना शुद्ध अंधश्रद्धा पसरत आहे, वेगळे वेगळे वेगळे. बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचा लेकरांनो, अभ्यास करा आणि मग इथे येऊन कमेंट करा. ब्रह्मयाचन कथा बघा, मग पुढे खूप साऱ्या ठिकाणी तुम्हाला देवता लोक सापडतील जे झाडावरती असतात आणि ते कशा प्रकारे कुशल कर्म करून तिथे पोहोचलेले आहेत. ब्रह्मा आहे, देवता आहे, तर पेत लोक सुद्धा आहे. ठीक आहे, अभ्यास करा, मग इथे येऊन कमेंट करा. मग असं काही वाचलं तर लोक म्हणतात, हा माझ्या हे सत्सत विवेक बुद्धीला पटलेलं नाहीये, कारण की मला हे पटत नाहीये, माझ्या बुद्धीला हे पटत नाहीये. बाबासाहेबच म्हटले, बुद्धच म्हटले, पटलं तर घ्या, तुम्हाला पटलं तर घ्या. लेकरांनो, हे बाबासाहेब किंवा बुद्ध तुम्हाला नाही म्हटलेत, ठीक आहे, हे फक्त एका व्यक्तीला म्हटलेत, कलामाला म्हटलेत. तर आपण ते सुद्धा बघूया की हे की पटलं तर घ्या, किंवा जर तुझ्या सत्सत विवेक बुद्धीला पटलं, जर तुझ्या अनुभवातनं तुला हे पटलं तरच तू याला स्वीकार कर, असं बुद्ध सांगतात. त्या सुत्तावरती पण आपण येऊया. जो तो म्हणतो मला पटत नाहीये, पटलं तर घ्या, माझ्या सत्सत विवेक बुद्धीला पटत नाहीये, हे सुत्त तुम्हाला नव्हतं, हे फक्त त्या व्यक्तीला होतं. ठीक आहे, आपण ते पण नंतर बघूया. आता बघू पेतवत्थूमध्ये काय आहे. ठीक आहे, पेतवत्थूमध्ये आपण असं बघतो की महामोग्गलान भंतेजी जातात देवलोक किंवा प्रेतलोकामध्ये आणि बघतात की हा जो एखादा सत्व आहे जो आता देवता लोकामध्ये गेलेला आहे, त्याला विचारतात, अहो देवता, तुमचं वैभव एवढं मोठं आहे, तुमचं विमान इतकं मोठं आहे, तुमचा रथ एवढा मोठा आहे, तुमचं महाल इतका मोठा आहे, इतक्या सुंदर अप्सरा वगैरे वगैरे तो तुमच्या आजूबाजूला आहेत, तुम्ही इतक्या सुखसोयीमध्ये आहेत, तुम्ही असं काय पुण्य केलं? मग तो देवता सांगतो, मी असं असं पुण्य केलं, मी बुद्धांना दान दिलं, मी अरहंत भंतेंना दान दिलं, मी उपोसथाचं पालन केलं, असं ते उदाहरणं देतात. मग पेत लोकांमध्ये जातात, म्हणतात, अरे तू दिसायला सुंदर आहे पण इतकी घाण कशी, तुझं तोंड असं का, तू दिसायला सुंदर आहे पण तुझं तोंड हे डुकरासारखं काय आहे, तू दिसायला सुंदर आहे पण तुझ्या तोंडातनं वास काय येतो, किडे काय येतो, किडे का येत आहेत आणि तू घाण का खातोय असं विचारतात. मग सांगतात, भंतेजी माझ्याकडनं असं असं अकुशल कर्म झालं, मी असं असं बोललो, असं असं केलं आणि त्याच्या प्रतापाने मी इथं आलो वेगळे वेगळे. आणि म्हणून मग पुढे सांगतात की बघा असं अकुशल कर्म केल्यामुळे तो इथं पोचला, तुम्ही असं अकुशल कर्म करू नका. असं आपण पेतवत्थूमध्ये बघतो, जे खूप महत्वाचं आहे. बघूया आपण एक कथा. आपण आता ही गाथा बघत आहोत, ही आहे सुकर मुख पेतवत्थू. सुकर, त्याला डुकराचा चेहरा आहे, ठीक आहे. कसं त्याला डुकराचं मुख आहे, त्याला डुकरासारखं तोंड आहे, ठीक आहे. कायो ते सब्ब सोवण्णो सब्बा ओभासते दिसा मुखंग ते सुकर सेव किंग कम्मंग अकरी पुरे. मग मोग्गलान भंतेजी विचारतायत, अरे असं तू काय कर्म केलं आधी की तुझा चेहरा, तुझी बॉडी तरी सोन्यासारखी आहे, सुवर्ण आहे, सब्बा ओभासते, आणि तुझ्या शरीरातनं खूप चांगल्या प्रकारे प्रकाश सुद्धा बाहेर पडत आहे, पण मुखांग ते सुकर सेव, पण तुझा हे तोंड आहे हे डुकरासारखं काय आहे? पण ते त्याला विचारतात. मग तो उत्तर देतो, कायेन संयतो आसी, मी माझ्या कायेने खूप संयमी होतो, मी कुठल्याच प्रकारचं अकुशल कर्म माझ्या कायेद्वारे करत नव्हतो, प्राणहिंसा करत नव्हतो, व्यभिचार करत नव्हतो, नशापत्ता करत नव्हतो, बरोबर. त्याचबरोबर वाचा य असीम संयतो, पण माझी वाचा, माझं बोलणं काही चांगलं नव्हतं, माझ्या बोलण्यावरती माझा अजिबात कंट्रोल नव्हता. तेन मे ता दिसो वर्णो, आणि म्हणूनच माझा वर्ण तर असं झालेलं आहे, यथा पस्ससी नारद, आणि म्हणून तुम्ही असं बघा, बघा हा याने खूप सारे कुशल कर्म केले असतील, याने याच्या शरीरावरती खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल ठेवला, पण याची भाषा काही चांगली नव्हती, बरोबर. वाईट बोलेल, खोटं बोलेल, कठोर बोलेल, फालतूची बडबड करेल, म्हणून हा पेत लोकांमध्ये गेला आणि त्याचं तोंड हे डुकरासारखं झालेलं आहे, असं त्या ठिकाणी तो भंतेंना सांगतो. आणि मग पुढे पुढे तो म्हणतो, तंग त्याहंग नारद भृमी, नारद शब्द आले, नारद, ठीक आहे. तंग त्याहंग नारद भृमी सामंग सामंग दिठ्ठंग इदंग तया म अकासी मा कासी म अकासी मुखसा पापंग माखो सुकर मुखो अहो. तो म्हणतो भंतेंना, भंतेजी बघा नारद भंतेजी, तुम्ही तर मला बघितलेलं आहे, सामंग तुम्ही आता मला बघितलेलं आहे, म्हणून तुम्ही आता लोकांना सांगा की मा कासी मुखसा पापंग, मुखापासून तोंडातून काही पापकर्म करू नका, खोटं बोलू नका, चुगली करू नका, कठोरपणे बोलू नका, फालतूची बडबड करू नका, अधर्मी बनू नका. आणि जर तुम्ही असं केलं ना तर सुकर मुखो, असं तुम्हाला डुकराचं तोंड मिळेल, असं बुद्ध सांग, असं त्या ठिकाणी तो भंतेंना सांगतो आणि म्हणतो की असं काही कर्म करू नका किंवा लोकांना असं कर्म करायला सांगू नका, असं करू नका, याचे किती विपाक आहे ते बघा. आता हे तर फक्त आपण काय बघितलं की तो खूप चांगला दिसतोय वगैरे वगैरे आहे, फक्त त्याला डुकराचं तो तोंड आहे, बरोबर. हे तर खूपच साधं आणि सोपं आहे.
जेव्हा आपण पेतवतूमध्ये पुढे पुढे जाऊ आणि जसं जसं आपण अकुशल कर्म बघत जाऊ की किती हेवी हेवी कर्म केले होते, खूपच कठोर असे कर्म केले होते, त्याचं किती खतरनाक विपाक आहेत हे पेतवतूमध्ये आहेत. पेतवतू आपल्याला हिंदीमध्ये पण सापडेल, बघा वाचा. पाप कर्माची भीती वाटली पाहिजे तेव्हा जाऊन तरी ॲटलिस्ट माणूस पुण्यकर्माकडे वळेल, असं तरी असलं पाहिजे. आता हा पुढचं पेतवतू काय आहे बघा. पुती मुख पेतवतू. पुती मुख, पुती म्हणजे चेहऱ्यामध्ये तोंडामध्ये खूप घाण आहे, खूपच घाण आहे, पुती एकदम खूपच घाण आहे. मग कसं? दिब्बंग सुभंग धारेती वर्ण धातू वेहा यसंग तिठ्ठसी अंतलिखे मुखंचते किमयो पुती गंधं खादंती किंग कम्मंग कासी पुब्बे. अरे तुझं शरीर तर खूपच दिव्य आहे, शुभ्र आहे तुझं हे वर्ण, तुझं शरीर. वेहा यसंग तिठ्ठसी, आणि खूप चांगला प्रकाश तुझ्या या शरीरातनं येत आहे. पण कसा अंतरिक्षामध्ये, ह्या अंतरिक्षमध्ये खूप चांगल्या प्रकारे तुझं शरीर आहे, खूप चांगल्या प्रकारे तुझ्या शरीरातनं प्रकाश निघत आहे, पण मुखंच ते किमयो, तुझ्या तोंडामध्ये हे इतके किडे का पडलेले आहेत? पुतीगंधं, भरपूर घाण वास येत आहे, आणि तू खूप पुती, तू खूप गंध, खूप घाण गोष्टी तू खात आहे, खादंती. मग किंग कम्मंग अकासी पुब्बे, असं तू काय केलं होतं पूर्वीच्या जन्मामध्ये? मग तो सांगतो, समणो अहंग पापोती दुठ्ठ वाचो, मी दुठ्ठ वाचो होतो. म्हणजे मुसावादा शील एकदम तोडायचा, प्रत्येक शील तोडायचा. कसं? पापो दुःख वाचो, अतिशय घाण वाणी होती, पापी त्याची वाणी होती. तपस्वी रूपो मुखसा असंयतो लद्धाच मे तपस्सा वर्ण धातू मुखंच मे पेसुणियेन पुती. पेसुणियेन असं काहीतरी बोलायचं की जे समोरच्याला आवडणार नाही, समोरच्याला त्याचा त्रास होईल, समोरच्याची मनाची शांतता भंग होईल, पापकर्म होईल, अशा प्रकारे भाषा होते. पिसुणाय वाचाय, खूप कठोरपणे बोलणं, समोरचा पार रडून देईल इतकं इतकं कठोरपणे बोलणं, ठीक आहे, त्याच्या हितासाठी नाही तर त्याला दुखवायला बोलणं, खूपच घाणेरडं बोलणं, रागामध्ये बोलणं, कठोरपणे बोलणं, खूप प्रकारे वाईट पद्धतीने बोलणं, खोटं बोलणं, चुगली करून बोलणं, संपप फलाप करणं. मग चेहरा कसा मिळाला? जरी थोडं इतर कुशलकर्म केले असतील म्हणून एक दिव्य त्याला तसं वर्ण मिळालं, पण चेहरा, पण तोंडामध्ये किडे पडलेले आहेत, घाण आहे आणि घाण खात आहे, असा त्याचा चेहरा आहे ह्या पेत लोकांमध्ये. आणि इथे हा किती वर्ष राहील? 1 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, कितीतरी हजारो वर्ष त्या ठिकाणी ती सजा, ती शिक्षा पूर्ण केल्यानंतर मग जसं कम्म असेल तसा तिथे उत्पन्न होईल, असं आहे. ही 1-2 तासाची सजा नाही आहे, ठीक आहे, हजारो करोडो वर्षांची ही सजा आहे, ही शिक्षा आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मग पुढे तैदं तया नारद सामं दिठ्ठं अनुकंपकाये कुसलावदेयु मा पेसुणं माच भुसा अभाणी यखो तुवं हो हि हो ही सी काम कामे. बघा, म्हणून नारद हे म्हणते जे तुम्ही आता बघितलेलं आहे की हे अकुशल कर्म केल्यामुळे काय होतं, म्हणून अनुकंपा करा त्या लोकांवरती, त्यांना सांगा की तुम्ही खोटं बोलू नका, तुम्ही पिसुणा वाचा करू नका, तुम्ही अशा प्रकारे बोलू नका, पापकर्म करू नका, दुर्भाषित होऊ नका, नाहीतर अशा प्रकारे त्रास होईल. आणि जर तुम्ही हे नाही केलं ना तर नक्कीच तुमची सुगती होईल, तुम्ही देवलोकामध्ये सुद्धा उत्पन्न होऊ शकतात. असा तो पेतलोकातला प्राणी, तो सत्व इथे भंते महामोग्गलान यांना सांगतोय. अशा प्रकारे श्रद्धा संपन्न उपासक उपासिका आपण बघितलं की जर तुम्ही मुसावादा हे शील तोडत असाल तर असे विपाक आहेत. मग आता हे तर आपल्याला करायचं नाहीये. स्वतःला विचारा, स्वतःकडे लक्ष द्या की आपण अशा प्रकारचं काही बोलत आहोत का, आपली भाषा अशा प्रकारे आहेत का, जरी आपण इतर शिलांचं पालन करत आहोत पण आपल्याकडनं हे शील तुटत आहेत का, हे खूप चांगल्या प्रकारे बघा, याला समजा आणि अशा प्रकारे बोलण्यापासून दूर राहा. ठीक आहे. मग आता हे तर आपल्याला नाही करायचं आहे, मग करायचं काय आहे बघा, हे होतं मिच्छा वाचा समजा. ओके, मग सम्मा वाचा काय, बरोबर. आता बघू आपण सम्मा वाचा काय, सम्मा वाचा कुठे येतं आठवा, अरियो अठ्ठंगिको मग्गो. आता तुम्ही अरियो अठ्ठंगिको मग्गाचा एक भाग बघणार आहात, लक्षात ठेवा. पुढे आपण जेव्हा मज्झिम पटिपदा आपण जेव्हा अरियो अठ्ठंगिको मग्ग शिकू तेव्हा हेच रिपीट होणार आहे, म्हणून चांगल्या प्रकारे समजा की आता मी काय सांगत आहे, बरोबर. सम्मा वाचा, सम्मा वाचा, सम्यक वाचा, सम्यक वाचा नाही बोलायचं, सम्यक वाणी नाही बोलायचं, सम्मा वाचा हाच आता पालीमध्ये शब्द वापरायला सुरू करा. पाली शिकायची आहे तर पालीचे शब्द वापरायला सुरू करा. सम्मा म्हणजे काय, एखादी गोष्ट त्याला चारही बाजूंनी खूप चांगल्या प्रकारे परीक्षण करून समजून सांगण्यात आलेलं आहे की याच्यामध्ये आता अजून काही ऍड करण्यासारखं नाहीये, परफेक्ट आहे. सम्मा खूप वेल डिझाईन, खूप चांगल्या पद्धतीने याला बनवलेलं आहे, शिकवलेलं आहे, समजवलेलं आहे, अशा प्रकारचं हे सम्मा आहे, हा त्याचा अर्थ होईल. बुद्धांच्या धम्माच्या अनुषंगाने खूप चांगल्या पद्धतीने बुद्धांनी याला समजलेलं आहे आणि मग आपल्याला सांगितलेलं आहे असं सम्मा वाचा. तर कोणती वाचा ही आपण आता बघू. मग सम्मा वाचामध्ये येतं कतमाच भिक्खवे सम्मा वाचा मुसावादा वेरमणी पिसुणाय वाचाय वेरमणी फरुसाय वाचाय वेरमणी संपपलापा वेरमणी अयं उच्यते भिक्खवे सम्मा वाचा. मित्रांनो लक्ष द्या, हे आहे जर तुम्ही ह्या चार गोष्टी नाही केल्यात ना तर बाकीचं सम्मा वाचा आहे असं बुद्ध सांगतात, बरोबर. कसं मुसावादा, खोटं बोलायचं नाहीये, अजिबात खोटं बोलायचं नाहीये, अर्धवट माहिती द्यायची नाहीये, नाही तर खूप मोठा कुशल कर्म होईल.
पिसुणाय वाचाय, असं कोणाला चुगली चपाटी करायची नाहीये की जेणेकरून एखाद्याचं मन खराब होईल, किंवा कोणाला असं भरवून भरवून सांगायचं नाहीये की तो काहीतरी चुकीचं काम करेल, कोणाला रागवेल, कोणाला शिव्या देईल किंवा त्याचं मन खराब होईल. लक्षात ठेवा. भरोसाय वाचाय, खूपच रागाने खूपच कठोरपणे समोरच्याला असं बोलायचं की त्याचं मन खराब होईल. नंतर संपपलापा, फालतूची बडबड, जिथे कुठलंच नॉलेज शेअर होत नाहीये, जिथे कुठलंच धार्मिक ज्ञान मिळत नाहीये, जिथे कुठलंच माहिती मिळत नाहीये, अशी कुठल्याच चर्चेमध्ये, अशा कुठल्याच गोष्टीमध्ये आपण स्वतःला इंडल्ज करायचं नाहीये, जायचं नाहीये, इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाहीये. खूप सारे नातेवाईक मित्रमंडळी येतात, जमतात, स्वतःवरती कंट्रोल ठेवायचा आहे की मी इथे याच्यामध्ये काही माल मसाला तर देत नाहीये, मी उगाच माझं कुठलं शील तुटत तर नाहीये, बरोबर. जर ते असं काही बोलत असेल तुम्ही तिथे शांत राहा आणि तिथे तुम्ही धम्म सांगायला सुरू करा, चांगल्या गोष्टी सांगायला सुरू करा. चांगलं संभाषण असेल जिथे कोणाची चुगली वगैरे होत नाहीये, जिथे कोणाला शिवीगाळ होत नाहीये, जिथे काही फालतू बडबड होत नाहीये, तिथे तुम्ही तुमचं नॉलेज शेअर करा, तिथे तुम्ही बोला. हे करावं लागेल. जर तुम्हाला कुशल कर्माचे विपाक खूप चांगले पाहिजे असतील, चांगल्या ठिकाणी जन्म पाहिजे असेल, बुद्धांना बघायचं असेल, बुद्धांच्या आर्य श्रावकांना बघायचं असेल, तर असं आपल्याला केलं पाहिजे. मग श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आता आपण बघितलं सम्मा वाचा, अशी वाणी आपली नसली पाहिजे, तर बाकीचं सम्मा वाचा आहे. आपण पाहिलं की हे नाही करायचंय, चार गोष्टी लक्षात ठेवा, तोंडपाठ असला पाहिजे, एखाद्याला समजवता आलं पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला समजलं पाहिजे. ठीक आहे, आपण बघितलं की मिथ्या वाचा काय, चार गोष्टी बघितल्या. मग बुद्ध म्हणतात, अरे माझे जे श्रावक आहेत, माझे जे उपासक आहेत, जे भिक्षू मंडळी आहेत ना, त्यांची भाषा अशी असली पाहिजे. कशी असली पाहिजे? अशी. आणि मग बुद्ध सुभाषित सुत्त सांगायला सुरू करतात. सुभाषित सुभाषित सुत्त खूप छान सुत्त आहे, सोपं सुत्त आहे, लक्षात ठेवा, एखाद्याला सांगता येईल असं समजून घ्या. ठीक आहे, बघूया. एवं मे सुतं एकं समयं भगवा सावथ्यं विहरति जेतवने अनाथपिंडिकस्य आरामे तत्र को भगवा भिक्खू आमंतेसी. तेव्हा बुद्ध जेव्हा श्रावस्तीमध्ये राहत होते अनाथपिंडिकाच्या आरामामध्ये जेतवनामध्ये, तेव्हा भगवंतांनी भिक्षू लोकांना बोलवलं आणि म्हणतात भिक्खवो, आणि भंतेजी भदंते हो भंते. मग भगवान बुद्ध सुत्त सांगायला सुरू करतात. चतुही भिक्खवे अंगेही समन्नागता वाचा सुभाषिता होती. चतुही अंगेही, जर तुमची वाणी तुमची भाषा अशा चार गुणांनी युक्त असेल ना तरच ती सुभाषिता आहे असं बुद्ध म्हणतात. कोणत्या चार गोष्टी आहे बघा. मग जी न दुभाषिता, जर ह्या चार गोष्टी असतील तर ते दुर्भाषित नाहीये. अनवज्जाच अननुवज्जाच वियुने, ही भाषा दूषित नसेल किंवा निंदा करणारे नसेल. आणि जे वियू आहे, वियू कोण आहे? हुशार व्यक्ती आहे, ज्यांना कुशल अकुशल खूप चांगल्या प्रकारे समजतं, असे लोक ह्या भाषेची प्रशंसा करतात. जर तुमच्या वाणीमध्ये तुमच्या बोलण्यामध्ये ह्या चार गोष्टी असतील तर बुद्ध त्याची प्रशंसा करतात, बुद्धांचे अर्य श्रावक त्याची प्रशंसा करतात, हुशार व्यक्ती याची प्रशंसा करतो असं बुद्ध सांगतात. मग कोणत्या चार गोष्टी आहे बघा बरं.
काय आहे? इद भिक्कवे भिक्खू सुभाषितंग एव भासती नो दुभाषितंग. तो सुभाषितच बोलतो, प्रेमळच बोलतो, चांगलंच बोलतो, मृदू बोलतो. धार्मिक लोकांचं लक्षण काय आहे? ते मृदू होत जातात, त्यांचं वागणं बोलणं चालणं हे मृदू होत जातं. मग सुभाषितंग एव, त्यांच्या बोलण्यामध्ये एक मृदूपणा येतो, एक ताठपणा नसतो, हलकापणा येतो, हलके होऊन जातात. कारण की कम्म हलकं होतं, कठीण कम्म होत नाहीये. एक मृदूपणा वागण्यामध्ये बोलण्यामध्ये येतो, सुभाषितंग, आणि मग ते सुभाषित बनतात, चांगलंच बोलतात. दुभाषितंग म्हणजे इतरांना त्रास होईल असं अजिबात बोलणार नाही. धम्मंगेव भासती, त्यांच्या तोंडून फक्त धम्मच निघेल, चांगल्या गोष्टी निघेल, दुसऱ्याचं हित होईल असंच त्यांच्या तोंडून निघेल. न अधम्मंग, अजिबात असं चुकीचं काही निघणार नाही की जे अधर्मी आहे, त्याने कोणाला त्रास होईल, ज्याने कोणाला पाप करण्याची प्रेरणा मिळेल, असं काही निघणार नाही तोंडून. पियंगेव भासती न अपियंग, पियंग प्रिय शब्दच निघणार आहे, मधुर शब्द निघणार आहेत, गोड शब्द निघणार आहे, गोडपणे तो बोलणार आहे. अशा प्रकार. नंतर सच्चंगेव भासती न अलिकंग, खोटं बोलणारच नाहीये तो. जे सांगणार आहे, जे खरं सांगेल, पूर्णपणे सांगेल, असं नाही की अर्धवट सांगितलेलं आहे, पूर्णपणे खरं बोलणार आहे. जर ह्या चार गोष्टी त्याच्याकडे असतील ना, इमेहि को भिक्खू चतुही अंगेहि समन्नागता वाचा सुभाषिता होती नो दुभाषिता अनवज्जाच अननुवज्जाच वियुनंग. तर ही भाषा चांगली आहे, सुभाषिता आहे, हुशार लोक याची प्रशंसा करतात असं बुद्ध सांगतात. मग आता हे चार गोष्टी सांगितल्या, मग आता पुढे याला एक्सप्लेन करतात कसं. मग बुद्ध गाथा म्हणतात, सुभाषितंग उत्तमंग आहू संतो धम्मंग भणे न अधम्मंग तंग द्वितीयं, तत् पियंग भणे न अपियंग तंग तृतीयं, सच्चंग भणे न अलिकंग तंग चतुर्थंग. चार गोष्टी आहेत बरं का. मुसावादा वेरमणी म्हणत असताना आपल्याला ज्या चार गोष्टी करायच्या नाही ते आपण बघितलं, त्याचे किती विपाक आहेत ते आपण बघितलं. मग मी काल सांगितलं की सुभाषित व्हायचंय तर असं व्हायचंय मित्रांनो, लक्षात ठेवा, जेव्हा आपण एखादं कर्म करत असतो किंवा असं काही प्रसंग येऊन जातो की आपल्याकडून असं अकुशल कर्म होणार आहे, असं काही बोललं जाणार आहे, स्वतःला कंट्रोल करा, सावर करा. या त्या दोन स्टोरी आठवा ज्या आपण सुरुवातीला बघितलं की जर तुमची भाषा वाणी अशी असेल तर तुमचं अकुशल कर्म असं होऊ शकतं, इथपर्यंत तुम्ही पेत लोकांमध्ये जाऊ शकतात, म्हणून याला आठवा. आणि मग पेत लोकांमध्ये गेलं तर किती वर्ष राहावं लागतं तुम्हाला पण माहिती आहे, बरोबर. मग तिरकुट सुत्तामध्ये आपण बघितलं की पेत लोकांना कसं पुण्य पाठवतो, तसं काहीतरी करावं लागेल मग, ठीक आहे. म्हणून अशा बोलण्यापासून दूर राहा, स्वतःला सांभाळा आणि अशा प्रकारची वाणी बोलायला सुरू करा. आपण धार्मिक आहोत, आपण शिलाचं पालन करतोय, आपण विहारात जातोय, आपण बुद्धांचा धम्म ऐकतोय, आपल्याला बघून दुसऱ्यांना कळलं पाहिजे की हा धार्मिक माणूस आहे, ही धार्मिक व्यक्ती आहे.
ठीक आहे, ही शिलवान आहे. आपल्या वागण्यातनं बोलण्यातनं ते इतरांना दिसलं पाहिजे, आपल्या वागण्यातनं बोलण्यातनं इतरांना मोटिवेशन मिळालं पाहिजे मित्रांनो, असं आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, हाच बुद्धांचा धम्म आहे, हाच बाबासाहेबांनी दिलेला आहे. उगाचच कुठल्या गोष्टीमध्ये अडकून राहू नका. मला कळत नाहीये, मला पटत नाहीये, ह्या गोष्टीमध्ये आला तर स्वतःचं नुकसान करून घ्याल. ठीक आहे, मग पुढे काय होतं? आता खो आयस्मा वंगिसो उठ्ठायसना एकं संचिवरं कत्वा येन भगवा तेन अंजलिंग प्रणामेत्वा भगवंतं एतंग वोचम. आता वंगिस भंते होते, वंगिस थेर हे शीघ्र कवी होते. त्यांना फटकन सुचायचं काहीतरी खूप छान सुचायचं आणि ते खूप छान बोलायचे, खूप छान सांगायचे. मग ते जागेवरनं उठतात, त्यांचं चिवर वगैरे बरोबर करतात, बुद्धांकडे जातात, बुद्धांना हात जोडतात आणि म्हणतात, बुद्ध भगवान पटिभाती मे भगवा पटिभाती मे सुगता, भगवंत सुगत भंतेजी मला काहीतरी सुचलेलं आहे, मला काहीतरी सुचलेलं आहे. मग पटिभातू तंग वंगिसाती, सांगा बरं काय सुचले तुम्हाला वंगीस? अथको आयस्मा वंगिसो भगवंतं सम्मुखा सारूपाही गाथाही अभित्थवी. मग तो बुद्धांसमोर उभा राहून सारूपही म्हणजे त्या प्रसंगाला शोभणार, त्या प्रसंगाला उचित अशी काही गाथा म्हणतात. काय म्हणतात बघा वंगीस, तमेव वाचंग भासेय याय अत्तानं न तापये. तापये म्हणजे पश्चाताप. तमेव तीच भाषा, तमेव वाचंग भासेय तीच भाषा बोला, ज्याने याय अत्तानं स्वतःला न तापये स्वतःला पश्चाताप होणार नाही अशीच भाषा बोलायची आहे. बघा किती सोपं करून सांगितलं. आता आपण कधी रागाच्या भरामध्ये कोणाला काही बोलून बसतो, शिवी देऊन बसतो, खूपच कठोरपणे बोलून बसतो आणि लगेच पश्चाताप व्हायला सुरू होतो. धार्मिक व्यक्तींनाच पश्चाताप होतो, अधार्मिक व्यक्तींना पश्चाताप होत नाही. त्यांना ते कळत सुद्धा नाही की त्यांनी अकुशल कर्म केलेला आहे. चला पश्चाताप होत असेल, चला आपण 2 स्टेप धम्मामध्ये आहोत, पण ते सुद्धा बोलायचं नाहीये की ज्याने आपल्याला पश्चाताप होईल. मग न परेच न विहिंसेय सावे वाचा सुभाषिता, आणि ज्याच्यातून बोलण्यातून दुसऱ्यांना त्रास होत नाही, दुसऱ्यांना कठीण काळ येत नाही, दुसऱ्यांना त्रास होत नाही, दुसऱ्यांची हिंसा होत नाही, तीच भाषा सुभाषित आहे असं भंते सांगतात, असं बुद्ध सांगतात. आता वंगीस हेच भाषा, हीच बुद्धांचं वचन ते आता त्यांच्या भाषेमध्ये त्यांच्या शब्दांमध्ये सांगतायत जे बुद्ध वचन आहेत. मग पियंग पिय वाचमेव भाषेय ना वाचा पटिनंदिता, पटिनंदिता न अन आदाय न यंग अन आदाय पापानी परेसंग भासते पियंग. बघा अशीच भाषा तुम्हाला बोलायची आहे जी दुसऱ्यांना आवडते, दुसऱ्यांना प्रिय वाटते, दुसऱ्याला ऐकायला छान वाटेल अशीच भाषा बोलायची आहे. प्रिय वचन बोलायचं आहे, बरोबर, जे दुसऱ्यांना आवडते, इतर कोणाला आवडत नसेल किंवा असं काही तुम्ही पाप बोलू नका ज्याने पापकर्म होईल आणि इतर लोक त्याची निंदा करतील. असं काहीतरी बोलायचं की हुशार लोक त्याची वाहवा करतील, सगळ्यांना ते ऐकायला आवडेल. आणि मग अन आदाय, आदाय म्हणजे आणणं, काय आणायचंय? पाप आणि अन आदाय, असं काही बोलू नका की त्याने पाप कर्म होतील. मिथ्या वाचा सोडून द्या, मुसावादा कर्म आपल्याला करायचं नाहीये, असं बुद्धांचा धम्म आहे, असं बुद्ध सांगतात. पुढे म्हणतात सच्चंग वे अमता वाचा एस धम्मो सनंतनो सत्थे सच्चे अथेच धम्मेच आहू संतो पटित्थिता. त्यालाच आपण संत म्हणतो, त्यालाच आपण असा हुशार माणूस म्हणतो जो त्याची भाषा ही सच्च आहे, अमृत आहे. आणि हाच बुद्धांचा धम्म आहे जो अर्थामध्ये सुद्धा आणि धम्मामध्ये सुद्धा प्रतिष्ठित आहे. कसं? तो धम्म चांगला समजलेला आहे, त्याची भाषा चांगली आहे, जो चांगल्या प्रकारे बोलत आहे, तो चांगल्या प्रकारे कर्म करत आहे, त्याची भाषा अमृत आहे, तोच ह्या धम्मामध्ये प्रतिष्ठित आहे आणि ह्याच बुद्धांचा धम्म आहे. नीट समजून घ्या, हाच बुद्धांचा धम्म आहे जो व्यक्ती पालन करतो, तशी भाषा बोलतो, अमृत बोलतो, खरं बोलतो, प्रिय वचन बोलतो, तोच धम्मामध्ये प्रतिष्ठित आहे आणि हाच बुद्धांचा धम्म आहे असं भंते सांगतात. नंतर यंग बुद्ध भासती वाचंग खेमंग निब्बानपत्तिया दुःखस अंतकिरियाय सा वाचा सावे वाचनामुत्त. की ही जी वाचा आहे ना, ही जी वाणी आहे ना, तुम्हाला अमृतापर्यंत घेऊन जाईल, तुम्हाला मुक्त करेल. कसं? दुःखस अंतक्रियाय. अरे बुद्धांनी जी भाषा तुम्हाला बोलायला सांगितली तसं बोला ना, प्रिय वचन बोला, सुभाषित भा खेमंग निब्बानपत्तिया, तुमचे सगळं दुःख ते नाहीसे करून टाकेल, तुम्हाला निर्वाणापर्यंत घेऊन जाईल, सगळ्या दुःखांचं अंतकार करून टाकेल आणि तुम्हाला अमृतापर्यंत घेऊन जाईल, तुम्हाला निब्बाणापर्यंत घेऊन जाईल. अशी भाषा तुम्ही वापरा असं या ठिकाणी भंते सांगतात. श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, खूप चांगल्या प्रकारे आपण झाल्या 1.5 महिन्यापासून इथे येत आहात, व्हिडिओ बघत आहात, धम्माचं ज्ञान घेत आहे. तुम्ही धम्म ऐकत आहात, तुम्ही कोणा एका व्यक्तीला ऐकत नाहीये, तुम्ही धम्म ऐकत आहात. आणि या धम्म ऐकून आपल्याला त्याला इम्प्लिमेंट करायचं आहे, आचरणामध्ये आणायचं आहे. तेव्हा जाऊन कुठेतरी आपण धार्मिक आहोत असं स्वतःला पण कळेल आणि इतरांना पण कळेल. खूप छान छान सुत्त बघत आहोत आपण, खूप छान छान सोपे सोपे जे समजण्यासाठी आणि आचरणासाठी खूपच छान आहेत असं आपण बघत आहोत. आपण पेतवत्तू पाहिला सुरुवातीला की कशा प्रकारे तुमची भाषा अशी असेल तर तुमचे असे कर्म होऊ शकतात आणि तुम्ही पेत लोकांमध्ये जाऊ शकतात मित्रांनो. मग तसं बोलायचं नाहीये, तशी मुसाबादा करायची नाहीये. मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सम्मावाचा करायचा आहे. आपण अरियो अट्टंगिको मग्गातला सम्मावाचा बघितला, पुढे पण बघू जेव्हा आपण अरियो अट्टंगिको मग्ग शिकूया. मग आपण बघितलं सुभाषित सुत्त. मला हे चार जे गुण आहेत, जे चार वाचा आहेत, कमेंटमध्ये लिहून दाखवा की कोणाकोणाला ते पाठ झाले आहेत आणि सर आम्ही अशा प्रकारे आता बोलण्याचा प्रयत्न करू, आमच्या बोलण्यातनं वागण्यातनं धम्म दिसेल असा आपण प्रयत्न करू.
उपासक उपासिका, बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिला आहे. असे प्रेत, असे स्वर्ग नरकाचे उदाहरण आले ते लोक म्हणतात अंधश्रद्धा आहेत, असं आहे तसं आहे. अरे लोकांनो, पुस्तके हातात घ्या, पुस्तकं हातात घ्या, वाचा, अभ्यास करा, मग इथे येऊन कमेंट करा. ठीक आहे. मग मला तर हे पटलं नाही, मला तर ते पटलं नाही असं म्हणतात. ठीक आहे. लोकांची शांतीभंग करू नका, अभ्यास करा, पुस्तक हातामध्ये घ्या, ब्रह्मयाचन कथा वाचा, अजून खूप सारे तिथे कथा आहेत ते वाचा, समजा की तिथे ब्रह्मलोक आहे, देवतालोक आहे, नरकलोक आहे. आणि मग अभ्यास करून पूर्ण झाल्यानंतर मग ॲटलिस्ट पंचशिलाचं तरी पालन करा. ठीक आहे. श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, आपल्याला खूप चांगल्या प्रकारे धम्माचं पालन करायचं आहे, धम्म समजायचं आहे, जे तुम्ही करत आहात, आपण प्रयत्न करत आहोत. आणि या पुण्याच्या प्रतापाने खरंच आपल्या सगळ्यांचं मंगल मुक्ती तर आहेच, निब्बाण तर आहेच, पण त्याला किती वेळ लागेल हे प्रत्येकाच्या पारामीवरती डिपेंड आहे. लवकरच आपण पालीचा कोर्स आणत आहोत. इथे कदाचित तुम्हाला काही माहिती दिसू शकते त्या पालीच्या कोर्सबद्दलची. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटत आहेत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या सुत्तांचा अभ्यास करायचा आहे ते सुद्धा सांगा. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी खूप कुशल कर्म करत आहोत. धम्मदेसना देऊन, धम्मश्रवण करून, दानधर्म करून, उपसथाचं पालन करून या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. आपला शील पारामी, दान पारामी पूर्ण हो, सगळ्या पारामी पूर्ण हो, अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो, या दुःखापासून मुक्त होऊन सगळ्यांना निब्बाणाचा साक्षात्कार हो. साधू साधू साधू.